नमस्कार, जय महाराष्ट्र. तर पुन्हा एकदा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन महत्त्वाची बातमी घेऊन आली आहे, ती म्हणजे योजनेबाबत. जी योजना आहे ladkibahin yojana आणि mahalkshmi yojana, याबाबत महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची बातमी आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की कोणती योजना चांगली आहे. म्हणजे सरकारने ज्या दोन योजना दिल्या आहेत की पहिली तर ladkibahin yojana, ज्याचा लाभ सगळ्यांनाच मिळाला आहे, आणि आता नवीन योजना आहे mahalkshmi yojana. तर त्या दोन्हीमध्ये फरक काय आहे आणि कोणत्या योजनेमध्ये जास्त महिलांना फायदा होणार आहे किंवा कोणती योजना चांगली आहे हे तुम्हीच ठरवा. मी फक्त त्याच्याबद्दल माहिती सांगते तुम्हाला की नेमकी कोणत्या योजनेचा काय आहे उद्देश. तर वीस नोव्हेंबरच्या विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी युतीची सत्ता कायम राहिल्यास महायुती आघाडीसमोर गेम चेंजर म्हणून पाहिल्या जाणाऱ्या योजनेअंतर्गत वेतन एकवीसशे रुपये प्रति महिना करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तर जसं की आपल्याला माहिती आहे आता वीस नोव्हेंबरला निवडणूक आहे, तर त्याआधी विध वीस नोव्हेंबरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तर अशी एकनाथ शिंदे यांनी घोषणा केली आहे की महिलांना जे पंधराशे रुपये मिळतात त्याच्याऐवजी एकवीसशे रुपये प्रति महिना मिळणार आहे. हे मी आपल्या आधीच्या यूट्यूब चॅनल व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. तर महायुतीच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये निवडणूक रॅलीला संबोधित करताना पंतप्रधान मोदींनी या योजनेचं स्वागत केलं आणि त्यास विरोध करणाऱ्या विरोधी महाविकास आघाडीवर म्हणजेच एम व्ही ए यांनी टीका केली आहे या याच्यावर योजनेवर. तर महायुती पुन्हा सत्तेवर आल्यास शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये मिळतील अशी घोषणा त्यांनी केली होती. तर प्रदेशातील कांदा उत्पादकांना आकर्षित करणार करण्याचा प्रयत्न करत नाशिक जिल्हा स्वयंपाकघरातील प्रमुख उत्पादन केंद्र आहे. तर पंतप्रधान म्हणाले की केंद्राने बदल केले आहेत. मालाशी संबंधित निर्यात धोरणामध्ये सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मदत मिळत आहे. तर इथेनॉल उत्पादनामुळे ऊस शेतकऱ्यांचे उत्पादन वाढले आहे. तर शेतकऱ्यांसाठी कांदा निर्यात धोरणाबद्दल करण्यात धोरणात बदल करण्यात आला आहे असे मोदी म्हणाले. तर एम व्ही ए विकास विरोधी असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जर ही महायुती पुन्हा सत्तेवर आली तर शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये मिळतील असे आश्वासन पंतप्रधान मोदी यांनी दिले होते योजनेमध्ये. तर त्यांचे सरकार महिला सक्षमीकरणासाठी वचनबद्ध असल्याचे पंतप्रधान म्हणाले होते. तर आम्ही तीन कोटी महिलांना लखपती दिदी बनवले आहे. आम्ही महिलांच्या नावे पी एम आवास योजनेअंतर्गत घरे देखील देत आहोत. तर एक लखपती दिदी ही एक स्वयंसहायता गट म्हणजे एस एच जी सदस्य आहे ज्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाख किंवा अधिक असे आहे. तर शेतकऱ्यांच्या हिताचीही त्यांनी भाष्य केले आहे. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पी एम शेतकरी योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे. तर प्रतिवर्षी त्यांना बारा हजार रुपये मिळतात. तर जी आता ही योजना आहे पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना, याच्याबद्दलही मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकले आहे, तुम्ही पाहू शकता की नेमकी योजना काय आहे आणि त्याचा फायदा कसा घ्यायचा, त्याच्यासाठी अर्ज कसा करायचा ऑनलाईन, तेही मी ते यूट्यूबमध्ये टाकलं आहे. तर जशी योजना आहे तसं आणखी हे आहे की mahalkshmi योजनेबाबतच महिलांसाठी खूपच फायदेशीर ठरू शकतील महाविकास आघाडीच्या या घोषणा. तर mahalkshmi, आता आपण लाडकी बहिणीचं पाहिलं, पण mahalkshmi योजनेमध्ये नेमकं काय आहे हे आपण पाहूयात. तर त्यामध्ये असं आहे की महाराष्ट्रात जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर एक लाख रुपये देणार. तर महाराष्ट्रातील महिलांचा बस प्रवास पूर्णपणे मोफत करणार असे या महालक्ष्मीचे उद्दिष्ट आहेत. तर दर वर्षाला सहा घरगुती गॅस सिलेंडर पाचशे रुपयात देणार. तर जर चौथं असं आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची रक्कम दीड हजारवरून वाढवून दोन हजार रुपये करणार. संजय गांधी निराधार योजना याचाही व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे, त्याचं वा कसं हे करायचं तुम्ही यूट्यूब चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या दोन दिवस ऐच्छिक रजा, म्हणजे ज्या महिला काम करतात बाहेर ऑफिस किंवा जे रेग्युलर वर्क ड्युटी करतात त्यांच्यासाठी दोन दिवस जे असतात ऐच्छिक रजा मासिक पाळीच्या दिवशी त्याही सरकार देणार आहेत, असं या mahalkshmi योजनेमध्ये आहे. तर आता अशा ह्या दोन योजना आहेत, एक तर की ladkibahin yojana, कोणती योजना बेटर आहे हे तुम्हीच कमेंटमध्ये कमेंट करून मला सांगा, तुम्हाला काय वाटते की कोणती योजना फायदेशीर ठरणार आहे महिलांसाठी. तर पुढची अपडेट सरकारची आणखी येत राहील आणि मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ते अपडेट नक्की देईल. धन्यवाद.